तू कुठली आहे ग?
कणकवली.
कणकवली कुठे येतं?
मालवण.
मालवण कुठे येतं?
कोकणात.
हा, आणली का नाही कोकणातली पटून पळवून. नमस्कार मंडळी, तर पावसाचं वातावरण पण झालंय, म्हणजे चहा पण पिऊया आणि काहीतरी डिस्कस करूया बायकोला घेऊन, म्हणलं ती तुमच्यापर्यंत पोचूया आपण. आता काय बऱ्यापैकी होतं की लोकांची लव्ह स्टोरी आहे ना लोकांपर्यंत पोचत नाही, पण आमची लव्ह स्टोरी आहे का नाही लोकांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करतोय. कमी वयात लग्न झालं आमचं, वय आमचं 20 असताना आम्ही लग्न केलं. 1 वर्ष झालं आत्ता लग्नाला, आत्ता वय आमचं 21 आहे. तर एवढ्या कमी वयात लग्न केलं आम्ही, एवढी मोठी रिस्क घेऊन. तर आमची लव्ह स्टोरी कुठून काय चालू झाली, काय झाली, तर आपण चहा पीत पीत आता बघूयात. बायकोनं मस्तपैकी चहा बनवून आणलाय, मग चहा पीत पीत आपण डिस्कस करू, ठीक आहे. आता सायली आमची कशी लव्ह स्टोरी आहे काय ते सगळं सांगेल.
पहिला तर हा माझ्या बहिणीच्या मैत्रिणीचा भाऊ आहे. कोणते काय झालं माहितीये का, त्याची बहीण म्हणजे ह्याची मुंबईला आलेली कॉलेजला आणि काम पण करत होती. आणि त्याच्यानंतर आमच्या घरी वगैरे ती यायची, बोलणं वगैरे छान असं. आणि मग नंतर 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 हा पण आला एक दिवस, हा आला आणि मी आणि माझी फ्रेंड ना बाहेर बसलेलो, म्हणजे
त्या दिवशी चॉकलेट डे होता बरं का, मी त्या दिवशी आलो.
हो, चॉकलेट डे होता. आणि मी त्या दिवशी ना कोणालाच चॉकलेट दिलं नव्हतं, म्हणजे दरवर्षी आम्ही मैत्रिणी मैत्रिणी वगैरेच देतो, पण त्या दिवशी मी माझ्या बेस्ट फ्रेंडला सुद्धा चॉकलेट दिलं नव्हतं, म्हणजे वैष्णवीला. तर हा बाहेरच होता, म्हणजे बाहेर आम्ही बाहेर होतो आणि हा आला तिकडून आणि आला तो डायरेक्ट आतमध्ये म्हणजे घरात गेला विचार. तर मग नंतर वैष्णवी सुद्धा खाली गेली, म्हणजे 1+ होता, ती गेली घरी आणि मी घरात आली. घरात आली तर दीदीने ह्याला विचारलं कसं आहेस वगैरे, असं तसं नाव काय वगैरे विचारलं, ते झालं. त्याच्यानंतर ती बोलली जा चिऊ, फ्रीजमध्ये चॉकलेट्स आहेत ते आण एक आणि ह्याला दे. म्हटलं ठीक आहे. आणि असं एकच नव्हतं, खूप होते. मग मी आणलेत आणि याला दिलं आणि मी
फर्स्ट टाइम मला कोणीतरी चॉकलेट द्यायला चॉकलेट दिलेलं माहिती आहे का?
हॅपी चॉकलेट डे बोलली, हॅपी चॉकलेट डे बोलली आणि मग नंतर बसली. तेवढं झालं. मग रोज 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 हळूहळू मग रोज घरी यायला लागला.
उस दिन ही मेरी बहन की कसम खाता हूँ, उस दिन ही इसको पटाने का मैंने तय लिया.
आणि मी त्या दिवशी ना ड्रेस घातलेला. पहिला मी ड्रेस घालायचे, असं जीन्स वगैरे नाही हे करायचे, म्हणजे पप्पाच अलाउड नाही करायचे. आणि मग नंतर हळूहळू हा बोलायला लागला, तर मग असं मला पण जरासं आवडायला वगैरे लागला.
प्यारी समझ गई।
म्हटलं ठीक आहे. पण तेव्हा
कुछ तो गडबड है.
मला माहित होतं की ह्याचं वय कमी आणि माझं जास्त आहे. 10 महिन्यांनी
10 महिन्याने ही मोठी आहे बरं का माझ्यापेक्षा.
10 महिन्यांनी मी मोठी आणि हा छोटा आहे. तर तेव्हा मला माहीत नव्हतं. आणि जस्ट 9वीला होतास ना तू? तेव्हाच आहे 9वीला.
जस्ट 9वीला. येस, 9 स्टैंडर्ड को था मैं, 9 स्टैंडर्ड को.
ए हिंदी येत नाही पण बोलू नको. आणि मग नंतर आहे ना हळूहळू झालं म्हणून, आणि मी ना नर्सिंग कॉलेज जॉईन केलं ठाण्यात. नर्सिंग कॉलेज जॉईन केलं तर नंतर नंतर हळूहळू मला ना हा रोज घ्यायला सोडाय म्हणजे घ्यायला वगैरे यायचा हा. तर घ्यायला एक दिवशी आहे ना म्हणजे असंच आमच्या इथे मानलेला भाव यायचा, त्याने आम्हाला बघितलं, ट्रेनमध्ये बघितला. तर तो घरी आला, म्हणतो नाही घरी नाही, पहिला स्टेशनवरच बोलला चिऊ लवकर घरी ये. आणि श्रीतेज बोलला जर हा भाव असला असता ना तर तुला तो घेऊन गेला असता ऑटोतून, है ना, असंच बोलला असता तू काहीतरी घेऊन गेला असता, असं बोलले नसतं माझ्या म्हणजे तू घरी ये म्हणून.
हाँ,
त्याच्या अर्थाने त्याचं एक बरोबर आहे. तर मग नंतर आहे ना घरी गेली, घरी घरी हा घरी आला आणि मग बोलायला लागला त्या पोरासोबत तू काय करत होती असं तसं. म्हटलं फ्रेंड आहे तो, ठाण्याला होता. म्हटलं तो ठाण्यापर्यंत आता घरी आला, त्याचं काम होतं ठाण्याला. तर म्हणतो काय काम होतं, तर म्हटलं मला कसं माहीत असेल, तो मला भेटला, आम्ही आलो घरी.
लेकिन मैं ना इसको लेने के लिए हर रोज 2 किलोमीटर चल के जाने का स्टेशन तक, स्टेशन से ठाणे, ठाणे को जाने का, ठाणे से उसको लेकर फिर वापस आने का. इतना
ते सुद्धा हा विदाऊट तिकीट यायचा, माझा पास असायचा.
इतना इतना स्ट्रगल कर रहा था मैं इसको पटाने के लिए. इसको नहीं मालूम, मेरे को मालूम है.
झाला. आणि मग नंतर आहे ना असंच मग झालं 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 झालं, माझं कॉलेज संपलं, मी जॉबला लागली. म्हणजे त्याच्या आधीच, कॉलेजच्या आधीच हा आहे ना म्हणजे अर्ध कॉलेज होतं आणि हा निघून गेला बहिणीसोबत. म्हणजे बहीण आधी गेली, नंतर हा गेला गावालाच आला पण. आणि नंतर त्याने मी माझं कॉलेज वगैरे संपून मी ह्याला हॉस्पिटलला जॉईन झाली, दिव्यातच होतं, हॉस्पिटलला जॉईन झाली. आणि मग नंतर आहे ना हा मी फोन करायची, फोन नाही उचलायचा माझा, काय नाही. तब्बल 5 महिने झालेले आहेत माझा फोन नाही उचललेला नाही.
मैंने इसका फोन नहीं उठाया, कुछ नहीं उठाया, इससे कांटेक्ट बंद किया था, सब बंद किया था.
आता का ते सांगतोस?
मैं गांव को आया और रिलैक्स में रहने वाला था, लेकिन 5 महीने बाद मेरे को रियलाइज हुआ कि
मुंबई में कोई थी मेरा ख्याल रखने के लिए.
कोई थी येस. हा, बरोबर बोलते ही की मला 5 महिन्यानंतर रिअलाइज झालं की बाबा एक मुलगी आहे, अशी आहे की तिच्यासारखं दुसरं कोण नाही भेटणार. मग 5 महिन्यानंतर मग मी तिला कॉल केला.
ए, तू नाही केला, मी केला. तो सुद्धा ह्याच्या मित्राने उचलला.
बहिणीने केला.
मित्राने उचलला आणि बोलला की तो कामात आहे, मी सांगतो. बरं, 10 मिनिटांनी बोलला. मी वापस केला 10 मिनिटांनी कॉल, तर तो परत बोलला, थांबा मी देतो श्रुतेशला. नाही तर मग मला एवढं रडायला आलं, बापरे.
उस दिन से ना ऐसा नहीं हुआ है ना कि फोन नहीं उठाया. हर रोज फोन उठाता हूँ. हाँ, शादी के बाद थोड़ा फोन नहीं उठाता मैं. <laughs> हा, लग्नाच्या नंतर फोन नाही उचलत मी, जरा कामात असतो म्हणून. देखो देखो कैसा इशारा कर रही है मेरे को आग से.
आणि
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आणि मग नंतर 5 महिन्यानंतर फोन उचलला. खूप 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 बोलणं झालं, चिक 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 खूप असं झालं. एक अर्धा तास बोलत होतो, कारण की मी पप्पांसमोर बोलायची नाही. पप्पा जेव्हा हार घेऊन जायचे तेव्हा फक्त बोलायचे, नाहीतर नाही बोलायचे.
आणि तुम्ही विसरलाच ही कुठले पहिले ही तर विचारायचं राहिलं. तू कुठले आहे ग?
कणकवली.
कणकवली कुठे येतं?
मालवण.
मालवण कुठे येतं?
कोकणात.
हा, आणली का नाही कोकणातली पटून पळून?
आणि मग नंतर आणि तू सांग ना कुठचा आहेस तो.
मैं सांगली, कोल्हापुर सातारे के बीच में सांगली में कड़ेगांव आता है. कड़ेगांव सबको मालूम रहेगा, कड़ेगांव, उस शहर में का रहने वाला हूँ.
आणि मग नंतर ते झालं आणि मग नंतर हर रोज आम्ही फोन वगैरे हे आणि त्यातल्या त्यात मी कॉलेज सुद्धा अटेंड करत होती. 12वी चालू होती माझी. आणि ते करता करता
अभी वो 5 साल का पता मत, अभी शादी का पीरियड चालू है.
असं कसं मधलं कसं मग हे करायचं मग त्याला.
5 वर्ष सांगत बसली तू, झोपतीली आहे का नाही? झोपतेले ते.
बरं चल, लग्नातलं तू सांग, चल मी एवढं सांगितलं, लग्नातलं सांग.
मी सांगू का लग्नातला? आम्ही एकविराला गेलेलो.
कसं गेलं ते सुद्धा सांग पावसातून.
हा, पावसात एवढा मोठा मुंबईत पाऊस चालू होता, एवढा मोठा पाऊस चालू होता, भिजलेलो, एवढा भिजलेलो मी. हाफ चड्डी होतो, वर टी शर्ट,
चड्डी नाही बोलत त्याला, शॉर्ट.
शॉर्ट, आमच्या गावंढळ भाषेत चड्डी.
हाफ चड्डीवर होतो, टी शर्टवर होतो. एवढ्या पावसात मी आहे का नाही, गाडी बाईक होती माझी डॉमिनर 400 cc, त्या हिला बसवली. रात्रीचं निघलेलं 12 वाजता, एवढ्या मोठा पाऊस चालू होता, त्या पावसात मी आहे का नाही 2-2.5 तासात आहे का नाही मी
आणि पाऊस आणि हा तो पाऊस पण एवढा खोटा होता ना, आम्ही जेवायला थांबलो, मग तिथे थांबला, पाऊस बंद होता.
पाऊस बंद. आम्ही जसं हॉटेलमधून बाहेर पडलो परत चालू पाऊस,
जसं हॉटेलमधून बाहेर पडलो एवढा जोरात पाऊस चालू झाला ना, खरंच.
धदा करू तुम्ही. परत एकविरेला गेलो, रुमा घेतल्या.
क्षितिजला बघायचं.
मी माझ्या मित्र मैत्रीण अजून दोघ जण होते, आम्ही चौघ जण असे गेलेलो. रुमा घेतल्या, राहिलो आम्ही. परत सकाळी उठून आंघोळ केली आणि परत देवीच्या दर्शनाला गेलो एकविरेच्या. तर एकविरे दर्शनाला गेलो, हिनं सांगितलं खोटं की मी हॉस्पिटलला नाईट करणार आहे आणि परत डे पण करणार आहे, ओव्हर टाईम करणार आहे मी. तर हिला घरून फोन यायला लागलं आणि मी काय
कुठे आलो माहितीये का आपण, ते कुठचं ते घाट आहे ते टायगर पॉइंटच्या इथं आला आणि फोन यायला लागला.
नाही नाही पहिल्यांदा आपण नाश्ता करू होतो तिथं आल्यावर.
हा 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 हा.
तर आम्ही एक वेळ दर्शन घेऊन खाली आलो आणि खाली एक हॉटेल आहे छोटंसं, तिथं नाश्ता करायला बसलो. तर हिला फोन यायला चालू आहे, कुठं आहेस तू, काय काय कसं. मग हिनं सांगितलं हॉस्पिटलमध्येच आहे. परत फोन उचलायच बंद झाली. परत घरात समजलेलं यांच्या. आणि काय झालं माहिती आहे का, सांगू ना कुणाला, आम्ही एक विरेवर लग्न केलेलं असं खोटं खोटं चेष्टवारी चेष्टेवारी लग्न केलेलं. आणि तेच परत आहे ना मुंबईचं आम्हाला खरोखर लग्न करायला लागलं. चेष्टेवर लग्न केलं आणि एक पोस्ट टाकली फक्त इंस्टाग्रामला. इंस्टाग्राममुळं आमचं आज लग्न झालं. इंस्टाग्रामला त्या दिवशी तर पोस्ट टाकली नसती तर ही माझ्यावर फोन आली नसती. आणि हिला आहे ना हिच्या घरच्यांनी पोस्ट बघितली ती, ही घरची हिला म्हणले की
ते सुद्धा तुझ्या मित्रामुळे समजलं ना, मित्राने फोटो पाठवला माझ्या बहिणीला.
हे झालं चांगल्यासाठीच गेलं. आता चाललंय निवांत चाललंय बघा दोघं आम्ही चांगलं संसार मानून निवांत आहे बघा. चांगलं म्हणजे एवढं चांगलं आहे ना, काय बोलायचं काम नाही. लवकर लग्न झाल्यावर आहे ना मुलं सुधारतात, एवढं हे. मी सुधारलो. सकाळी जॉबला जायचं, संध्याकाळी यायचं, व्हिडिओ बनवायचा, जेवायचं, एडिट करायचं आणि झोपायचं. सकाळी उठून पोस्ट करायचं, आवरायचं, कामावर जायचं. दुसरं आयुष्यात काय चालूच नाही. कधी तर आपलं विकेट असला तर फिरायला जायचं, दुसरं अजिबात आयुष्यात काय चालू नाही.
बरं ते लग्नातलं सांगतोस आता.
लग्नातलं आता काय, लग्न केलं तर निवांत आहे, चांगलं आहे आपण. लग्नातलं काय सांगते आता तू?
हा, एक वर्ष मुंबईला राहिलो आम्ही. लग्न झाल्यावर एक वर्ष मुंबईला राहिलो आणि एका वर्षानंतर परत गावी आलोय आम्ही. कारण मुंबई बाद झालं म्हणलं, गाव ती गाव असते, गावासारखं निसर्ग नाही.
मला यायचं नव्हतं पण ह्याने फोर्स खूप केला, चल चल चल, मग काय पर्याय नव्हता.
चल बाय बाय, इथं संपू. पुन्हा एकदा नव्या कॉन्टेंट घेऊन उद्या भेटू आपण. तर नवीन नवीन कंटेंट आणत जाईन मी तुमच्यासाठी. ही पण सायली पण आहे ना, नवीन नवीन कंटेंट ॲक्च्युली आहे ना, सायली पण नाव आहे इथं आणि श्रीजा पण नाव आहे. तुम्ही म्हणणार चॅनलला श्रीजा टाकले आणि सायली कोण आहे, सायली कोण आहे, तर ही श्रीजा पण आहे आणि सायली पण आहे. तर मी काय म्हणतो, हा नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. श्रीजा पण तुमची, शिरत्या पण, माझं ॲक्च्युली श्रीतेज नाव आहे, शिरत्या म्हणते ती, शिरत्या पण. तर तुम्हाला व्हिडिओ आमचे आवडत असतील तर कोकणी भाषेत सांग सबस्क्राईब करा म्हणून, हा मोठ्यानं सांग.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट सुद्धा करा, एवढा सांगते मी आता तुमका. आणि आमचा व्हिडिओ आता हयच थांबवता. आभार असा तुमचा.
नमस्कार.